भीषण अत्याचाराविरोधात भारतीय लहुजी सेनेचे तीव्र आंदोलन. सोनई अहिल्यानगर येथील संजय वैरागर प्रकरणी गुंडावर मकोका अंतर्गत कारवाईची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई गावात मातंग समाजातील तरुण संजय वैरागर याला गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी अमानुषपणे मारहाण करून त्याचे हातपाय मोडले, डोळे निकामी केले. तसेच माणुसकीला काळिंबा फासणारी घृणास्पद कृती म्हणजे त्याच्या शरीरावर लघवी करून अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेचा निषेध करत भारतीय लहुजी सेनेच्या वतीने दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता श्रीरामपूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनातून संजय वैरागवर याच्यावर अत्याचार करणाऱ्या सर्व आरोपीवर तात्काळ अटक करून मकोका कायद्यान्वये कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. राज्यात गेल्या काही दिवसापासून दलित आणि मागास समाजातील नागरिकांवर अत्याचाराच्या घटना वाढत असून या घटनेतून प्रशासनाची कायदा व सुव्यवस्थेवरील पकड सैल झाल्याचे स्पष्ट दिसत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. सदर आंदोलनात भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, जिल्हा संघटक राजेंद्र त्रिभुवन, जिल्हा अध्यक्ष रज्जाकभाई शेख, तालुका अध्यक्ष अनिल रोकडे, महिला आघाडी तालुका प्रमुख रोशन भाभी शेख, पत्रकार रमजान शेख, भगचंद नवगिरे, आकाश अंडागडे आदी मान्यवर उपस्थित होते. आंदोलनादरम्यान प्रशासनाने तातडीने न्याय मिळावा आणि गुंडांविरुद्ध कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोरदारपणे करण्यात आली.
त्याचं सुद्धा पारदर्शी त्याला दिलं, त्याला मारलं, त्याच्यावर लघवी केली आणि काय थुकले वेगळे. माझं म्हणणं इकडलं काय तर इथले जे SP साहेब आपण का रजावर गेलेले, इथे कलेक्टर साहेब आपण का रजावर गेले, तुम्ही सगळे लोक माझी काय काय गोष्टी मोठे लोकांचे घडतात तर तुम्ही तात्काळ तुम्ही करता. मागं सुद्धा श्रीरामपूरमध्ये गोळीबार झाली, मागं सुद्धा नगरमध्ये काही जातीवाद झाले. माझं म्हणणं जात जो गुन्हेगार असतो याला जात नसती. जो गुन्हेगार असेल ते कोणत्या जातीचा असो त्याला त्यांना पण गुन्हेगार म्हणून त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. आणि तुम्ही एक पैसा आला म्हणून कुणी एखादा मोठ्या जातीचा म्हणून तुम्ही होत असाल तर बाबासाहेबांनी जो कायदा केलेला आहे याचा अर्थ तुम्ही कायद्याच्या पलीकडे काम करू राहिले. आज बिहारमध्ये मोदी साहेबांचे लोक काय म्हणतात, काल म्हणे चोरी झाली महिलांची तर सिटी कमी मिळाली की त्याचा दिंडी काढली. म्हणजे महाराष्ट्र इथलं बिहार महाराष्ट्र भारताच्या बाहेर आहे का? असं काही नाही ना. तुम्हाला सांगतो, आपण साहेब आले, SP साहेब तुम्ही आल्यापासून अख्ख्या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढली, कमी झालेली नाही आहे. माझं म्हणणं तात्काळमध्ये तुम्ही हे लोकांना धरून आणि चांगली शिक्षा व्हायला पाहिजे. माझं म्हणणं फक्त यांना आहे ना अशी शिक्षा व्हायला पाहिजे का खरोखर आणि याला पिढीला माणूस काय म्हणतो, याला माणूस तर का होतो हे लोकांना कळत नाही. त्याला जाणून घ्यायला पाहिजे कायदा काय आहे, कानून काय आहे. मागं लॉकडाऊनमध्ये आपण तुम्ही सुद्धा घरात बाहेर निघून नेली आणि हे लोक दारू फरक होता, आम्ही धरत नाही. आणि तात्काळ मध्ये झालं नाही तर मला वाटतो मातंग समाज इथले आणि काही भीम सेनात, मुस्लिम समी सेनात आणि काही मराठी जिथे असेल जो माणूस असेल, हे लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि अशा नावाला शिक्षण आंदोलन करणार नाही, थांबणार नाही. हे म्हणून समजावून होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हम सब एक आहे. आणि परत माझं इथल्या महाराष्ट्र शासनचा हुरुरुरुरुरुरुरु.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.